सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, करकटेवरी ठेवून या. अशा प्रकारची विठ्ठलाची मूर्ती प्रसन्न या ठिकाणी आपल्याला दिसते आणि त्याच्या बाजूला संत तुकाराम महाराजांचा अभंग या ठिकाणी लिहिण्यात आलेला आहे. चला पंढरीशी जाऊ, रखमादेवी वरा पाहू, डोळे निवतील कान, मना तेथे समाधान, संत महंता होतील भेटी, आनंदे नाची वाळवंटी. संत तुकाराम महाराज यांचा हा अभंग आणि या ठिकाणी वारकरी. अतिशय सुंदर अशा प्रकारची painting. मृदंग वीणा वाजवताना, टाळ वाजवताना वारकरी या ठिकाणी दिसत आहेत. त्याचप्रमाणे पंढरीला जाणाऱ्या या वारकरी डोक्यावरती तुळशी वृंदावन आहे. मृदंगाचा जयघोष, भगवी पताका खांद्यावरती घेऊन हे वारकरी आपल्या लाडक्या विठ्ठलाला भेटण्यासाठी पंढरीला जात असल्याचे हे चित्र अतिशय सुंदर या ठिकाणी चित्रकाराने रेखाटलेले आहेत. त्यानंतर हे वेगवेगळे रंगीबेरंगी झाडे, जंगल आणि या जंगलामधले विविध प्राणी या ठिकाणी रेखाटलेले आपल्याला दिसत आहेत. हरिण, काळवीट, त्याचप्रमाणे ही आहे जलसृष्टी. पाणी, पाण्याच्या कडेला असलेले वृक्ष, आकाशामधील ढग, धबधब्याच्या स्वरूपामध्ये पडणारं पाणी, सागर गोटे अशा प्रकारची सुंदर painting. आणि या ठिकाणी दिसत आहेत वाघोबा, आपले राष्ट्रीय प्राणी.
हे आहेत सुंदर अशा प्रकारची नारळाची झाडे आणि कोकण किनारपट्टी या ठिकाणी रेखाटण्यात आलेली आहे. कोकणातली नारळाची झाडं म्हणतात ना, कोकणामध्ये नारळ फुकट मिळते. आणि ह्या आहेत कोकणातल्या आजीबाई मासे विकायला बसलेल्या. आणि हे आहेत कोळी बांधव, वल्हव रे नाखवा वल्हव या गीताची आठवण करून देणारं हे चित्र आहे. हे या ठिकाणी दूरवर समुद्रामध्ये आपल्याला नाव दिसत आहे आणि हे कोळी बांधव म्हणजे कोकण किनारपट्टीचं दर्शन घडवणारी ही painting आपल्याला या plotting मध्ये बघायला मिळते. त्यानंतर हा आहे वृक्षाच्या फांदीवर बसलेला पक्षी. आणि हिंदू धर्मामध्ये सर्वांच्याच दहाव्याच्या दिवशी ज्या पक्षाची लोक आतुरतेने वाट पाहतात तो पक्षी म्हणजे कावळा. एरवी दुर्लक्षित असणारा, परंतु दहाव्याच्या दिवशी सर्व लोक ज्याच्या आतुरतेने वाट पाहतात तो कावळा या ठिकाणी रेखाटण्यात आलेला आहे. हा पोपट मिठू मिठू बोलणारा अतिशय सुंदर चित्र आहे. आणि हे पहा, बालपणीची आठवण करून देणारं हे चित्र आहे. मस्त गायीवरती बसून पाण्यामध्ये गेलेला हा मुलगा चित्रामध्ये दिसत आहे आनंद लुटताना. हे आहेत देशाचे पोशिंदे शेतकरी बांधव, त्यांच्यासोबत गरिबाची गाय ज्याला म्हणतात ती अशी शेळी. डोक्यावरती पाटी घेऊन शेतामधून येणारे हे शेतकरी दाम्पत्य आहे. बाजूलाच सुंदर अशा प्रकारचे घर आहे, शेतातलं झोपडी. ग्रामीण भागामध्ये आजही बऱ्याच ठिकाणी कमरेवरती हंडा घेऊन पाण्यासाठी वनवन भटकंती करावी लागते किंवा एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पाणी घेऊन जावं लागतं घराकडे. त्याचं सुंदर चित्रण या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि हे पाणी भरण्याचं काम आपल्या महिला भगिनी करत असतात. आणि हा आहे गावातील पार.
वडाचा पार असतो किंवा मारुतीचा पार असतो. ही खूप जुनी संकल्पना आहे. आज शहरामध्ये ह्या संकल्पना शहरातील मुलांना कदाचित माहीत पण नाहीत. पुस्तकात वाचल्या तरच त्यांना त्या कळतात. परंतु ज्यांचं बालपण खेड्यामध्ये गेलेलं आहे आजच्या पिढीतल्या त्यांनी ह्या प्रत्यक्ष गोष्टी डोळ्याने बघितलेल्या आहेत आणि आजसुद्धा बऱ्याचशा खेडेगावामध्ये हे चित्र आपल्याला सध्या देखील पाहायला मिळतं. बुजुर्ग मंडळी या मारुतीच्या पारावर किंवा या वडाच्या पारावरती बसून वेगवेगळ्या गप्पा या ठिकाणी गल्लीपासून दिल्लीपर्यंतच्या चालत असतात आणि गावामध्ये प्रत्येक घरामध्ये काय घडलेलं आहे त्याचा इतिवृत्तांत उजळणी परिपाठ या वडाच्या झाडाच्या बुडाला किंवा मारुतीच्या पारावरती किंवा वडाच्या पारावरती होत असतो. अशा प्रकारचे हे ग्रामीण जीवनाचं वर्णन करणारं चित्र आहे. त्यानंतर 12 बलुतेदारी पद्धतीने पूर्वीची जी वस्तू विनिमय पद्धत होती, वस्तू द्या आणि वस्तूच्या मोबदल्यामध्ये आवश्यक ती वस्तू घ्या. आणि आजही उन्हाळ्यामध्ये सुंदर माठामधलं गार पाणी पिण्यासाठी आवश्यक असतो तो माठ मातीपासून बनवलेला, असे मातीचे मडके बनवणारे हे कुंभार दादा या ठिकाणी रेखाटण्यात आलेले आहेत. त्यानंतर आजच्या मोबाईलच्या युगाच्या अगोदर ज्याच्या आतुरतेने लोक वाट पाहायचे ते म्हणजे पत्र किंवा मनी ऑर्डर हे घेऊन येणारे हे पोस्टमन दादा आणि हे पोस्ट ऑफिस डाकघर. आणि हे आहेत, हे पहा, इथून पुढे आपल्याला भिंतीवरती विविध भारतीय संस्कृती टिकवून ठेवणारे व्यावसायिक या ठिकाणी रेखाटण्यात आलेले आहेत. हे आहेत नंदी बैलवाले, गुबू गुबू नंदी बैल. सांग सांग भोलानाथ पाऊस पडेल का, हे गीत नक्कीच आपल्याला या नंदी बैलाकडे बघितल्यानंतर आठवते. हा आहे नंदी बैलाचा व्यवसाय करणारे व्यावसायिक बांधव नंदी बैलवाले. त्यानंतर हे आहेत गोंधळी, संबळ वाजवणारे. आणि हे आहेत वासुदेव. पूर्वी ग्रामीण भागामध्ये किंवा आज ते प्रमाण खूप कमी झालेलं आहे, परंतु पूर्वी ग्रामीण भागामध्ये हे वासुदेव सकाळी सकाळी गावामध्ये वासुदेव आला रे वासुदेव आला असं म्हणत विविध गीत गात एक भारतीय परंपरा वासुदेवाची टिकवून ठेवत असत, त्यांचं दर्शन घडवणारं हे चित्र आहे. आणि त्यानंतर हे आहेत पोतराज. हा हातामध्ये चाबूक असतो आणि कमरेभोवती विविध रंगाचे वस्त्र त्यांनी गुंडाळलेले असतात. सोबत वाद्य करणारे त्याच्या कुटुंबामधलेच असतात, गृहिणी त्यांच्या, आणि डोक्यावरती देवी आहे. ही पोतराज संस्कृती, या संस्कृतीचं दर्शन घडवणारं हे चित्र. त्यानंतर हे देखील तशाच प्रकारचं चित्र आहे. हातामध्ये घंटी आहे आणि गळ्यामध्ये आणि हातामध्ये ज्या धार्मिक गोष्टी आहेत ते घेतलेल्या आहेत आणि भारतीय संस्कृती परंपरेचं जतन करणारं हे चित्र आहे. त्यानंतर इथून पुढे आपण बघू शकतो की हे भारतीय परंपरेमधले पारंपरिक वाद्य इथून पुढे आपल्याला दिसतात. पारंपरिक वाद्य वाजवणारे वाद्यकरी वादक या ठिकाणी भिंतीवरती अतिशय सुंदर प्रकारे रेखाटण्यात आलेले आहेत. ढोल, हे विविध वाद्य वेगवेगळ्या प्रसंगी वाजवले जाणारे वाद्य आणि त्यांचे वादक या ठिकाणी भिंतीवरती रेखाटण्यात आलेले आहेत. डफावर थाप तुणतुण्याची, हा डफ, नगारा, सनई, चौघडा अशा प्रकारचे विविध वाद्य या ठिकाणी भिंतीवरती रेखाटण्यात आलेले आहेत. तर अशा प्रकारची हे plotting च्या भिंतीवरती विविध दृश्य किंवा भारतीय परंपरेचं जतन करणारे दृश्य रेखाटण्यात आलेले आहेत. खरोखरच माझ्या मनाला देखील हे सर्व चित्र खूप भावून गेले, म्हणून आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याची माझी इच्छा झाली, म्हणून मी आपल्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत share करा. चला तर भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार. जय हिंद, जय भारत.